आकाशवाणी. दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली. दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या अधिसूचना जारी होणार. महाराष्ट्रातल्या आठ लोकसभा मतदारसंघांचा समावेश. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सतरा तर वंचित बहुजन आघाडीकडून आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर. महायुतीच्या स्टार प्रचारकांमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, अनुराग सिंग ठाकूर, नितीन गडकरी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रामदास आठवले यांचा समावेश. राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी भारतीय पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी सदानंद दाते यांची नियुक्ती. आणि छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत दोन महिला बंडखोरांसह सहा माओवादी ठार. आणि आता बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपली. पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या पाच लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या ठिकाणी उद्या अर्जांची छाननी होईल. शनिवारपर्यंत अर्ज मागे घेता येतील. मतदान एकोणीस एप्रिलला होणार आहे. नागपूरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार नितीन गडकरी आणि काँग्रेसच्या विकास ठाकरे यांच्यात लढत होणार आहे. वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघात ठाकरे यांना पाठिंबा देणार आहे. रामटेकमध्ये शिवसेनेचे राजू पारवे आणि काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांनी अर्ज भरले आहेत. भंडारा गोंदियात भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनी अर्ज भरला असून काँग्रेसकडून डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी अर्ज भरला. चंद्रपूरमध्ये राज्यातले वनमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसकडून दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांनी अर्ज दाखल केलेत. वंचित बहुजन आघाडीकडून राजेश बेळे यांनी या मतदारसंघातून आज अर्ज भरला. या मतदारसंघातून एकूण एकोणतीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. गडचिरोली चिमूरमधून भाजपचे विद्यमान खासदार अशोक नेते यांनी तर काँग्रेसकडून नामदेव किरसन यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. या मतदारसंघात एकूण बारा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यात वंचित बहुजन आघाडीच्या हितेश मडावी यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना उद्या जारी होणार आहे. या टप्प्यामध्ये बारा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या लोकसभेच्या एकूण एकोणनव्वद जागांसाठी निवडणूक होणार आहे. केरळमधल्या वीस जागा, कर्नाटक चौदा, राजस्थान तेरा, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात प्रत्येकी आठ जागा, मध्य प्रदेश सात, आसाम आणि बिहारमध्ये प्रत्येकी पाच, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगडमध्ये प्रत्येकी तीन आणि मणिपूर, त्रिपुरा आणि जम्मू आणि काश्मीरमधल्या प्रत्येकी एका जागेसाठी दुसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे.
राज्यातल्या बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या लोकसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. येत्या चार एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. पाच एप्रिलला अर्जांची छाननी होईल आणि आठ एप्रिलपर्यंत अर्ज मागे घेता येतील. या टप्प्यासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होईल. लोकसभा निवडणुकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आपल्या सतरा उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर केली. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील, वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर, ठाण्यातून राजन विचारे, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, बुलडाणा नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम संजय देशमुख, मावळ संजय वाघेरे पाटील, सांगली चंद्रहार पाटील, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगर चंद्रकांत खैरे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, नाशिक राजाभाऊ वाजे आणि परभणीत संजय जाधव यांना उमेदवारी दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं आज आठ उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यानुसार अकोल्यातून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, भंडारा गोंदियातून संजय केवात, अमरावती प्राजक्ता पिल्लेवान, चंद्रपूर राजेश बेले, बुलडाणा वसंत मगर, गडचिरोली हितेश मांडावी, वर्धा राजेंद्र साळुंके तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून सुहास पवार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. अकोल्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर काल झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय झाल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी बातमीदारांना सांगितलं. आगामी निवडणुकीत ओबीसी समुदायाबरोबर आघाडी होईल, तसंच मुस्लीम आणि जैन समुदायाला देखील उमेदवारी दिली जाईल असं ते म्हणाले. नागपूरमधल्या काँग्रेसच्या उमेदवाराला वंचितनं समर्थन जाहीर केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बाकी जागांची अंतिम यादी दोन एप्रिलपर्यंत जाहीर होईल असं ते म्हणाले. भाजपानं लोकसभा निवडणुकीसाठी आज सातवी उमेदवार यादी जाहीर केली आहे. त्यात महाराष्ट्रातून अमरावती मतदारसंघात नवनीत राणा तर कर्नाटकातून चित्रदुर्ग लोकसभा मतदारसंघात गोविंद करजोल यांना उमेदवारी जाहीर केली. आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठीही भाजपानं आज दहा उमेदवारांची यादी जाहीर केली. तर हरियाणामध्ये कर्नाल विधानसभेतून मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी उमेदवार म्हणून नायब सिंग सैनी यांचं नाव जाहीर केलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं उमेदवारांची सातवी यादी जाहीर केली आहे. पक्षानं छत्तीसगडच्या सुरगुजा मतदारसंघातून शशी सिंह, रायगड मतदारसंघातून डॉक्टर मेनका देवी सिंह, बिलासपूर मतदारसंघातून देवेंद्र सिंह यादव आणि कांकेर मतदारसंघातून बिरेश ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. तर आर सुधा तामिळनाडूतल्या माईलादुथुराई इथून निवडणूक लढवणार आहेत.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot G O V dot in slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीनं आज आपल्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांच्यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल तसंच राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, रामदास आठवले, नारायण राणे, रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार या नेत्यांचा यादीमध्ये समावेश आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावर मध्य प्रदेश आणि बिहार या राज्याच्या स्टार प्रचारकाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस यांची मध्य प्रदेशसाठी तर विनोद तावडे यांची बिहारचे स्टार प्रचारक म्हणून नेमणूक झाली आहे. स्मृती इराणी आणि मनोज तिवारी यांचीही नावं स्टार प्रचारकांच्या यादीत आहेत. भारतीय पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी सदानंद दाते यांची एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. एकोणीसशे नव्वदच्या तुकडीचे भारतीय पोलीस सेवेतले हे अधिकारी सध्या महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं दाते यांच्या नियुक्तीला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत अर्थात त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंतच्या कार्यकाळापर्यंत मान्यता दिल्याचं कार्मिक मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. छत्तीसगड राज्यातल्या आदिवासी बस्तर विभागात आज सुरक्षा दल आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन महिला बंडखोरांसह एकूण सहा माओवादी ठार झाले. केंद्रीय राखीव पोलीस दल, कोब्रा बटालियन आणि जिल्हा राखीव रक्षकांचं संयुक्त पथक विजापूर जिल्ह्यातल्या बासागुडा भागातल्या जंगलात शोधमोहिमेवर असताना चिपूरभट्टीजवळ ही चकमक झाल्याची माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. क्रिकेट. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय मैदानावर सनरायझर्स हैदराबाद आणि मुंबई इंडियन्स यांच्यात सामना सुरू आहे. मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा सनरायझर्स हैदराबादच्या सात षटकात एक बाद एकशे दोन धावा झाल्या होत्या. आणि आता बातम्या पुन्हा एकदा विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली. दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या अधिसूचना जारी होणार. महाराष्ट्रातल्या आठ लोकसभा मतदारसंघांचा समावेश. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सतरा तर वंचित बहुजन आघाडीकडून आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर. महायुतीच्या स्टार प्रचारकांमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, अनुराग सिंह ठाकूर, नितीन गडकरी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रामदास आठवले यांचा समावेश. राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी भारतीय पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी सदानंद दाते यांची नियुक्ती. आणि छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत दोन महिला बंडखोरांसह सहा माओवादी ठार.
याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.